अखेर प्रतीक्षा संपली. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज, आनंदाची अपडेट. बघा, अखेर प्रतीक्षा संपली बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत होते मे महिन्याच्या हप्त्याची. तर मे महिन्याचा हप्ता कधी जमा होईल याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं आणि गुड न्यूज आली. जे काही मे महिन्याचे पंधराशे रुपये आहेत ते आजपासून सुरू झाले. आणि महत्त्वाची खुशखबर, दुसरी महत्त्वाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट, रेशन कार्ड धारकांना देखील एक हजार रुपये दर महिना सुरू झाला. तर बघा, तुमच्या जवळ पण रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड धारकांना देखील आता दर महिन्याला एक हजार रुपये मिळणार आहेत. तर आता रेशन कार्ड धारकांना एक हजार रुपये कसे मिळणार आहेत त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. तर अर्ज कसा करायचा त्याबद्दल तुम्हाला सांगतो. अर्ज भरावा लागणार आहे, फॉर्म भरावा लागणार आहे एक हजार रुपयासाठी. रेशन कार्ड धारकांना एक हजार रुपये दर महिन्याला मिळतील. त्यासाठी फॉर्म कसा भरावा लागणार आहे त्याबद्दल सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी, मे महिन्याचा जो हप्ता होता ना बहिणींनो, पंधराशे रुपयाचा हप्ता तो सुरू झाला आणि जे पैसे आहेत तुमच्या खात्यात येणे सुरू झाले. ज्यांना ज्यांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये येस टाईप करा. ज्यांना पैसे अजून आले नाहीत त्यांना आज कोणत्या वेळेत पैसे भेटणार आहेत त्याबद्दल माहिती जाणून घ्या. तर बघा, खूप दिवसापासून तुम्ही सर्वजण वाट बघत होते. वाट कशाची बघत होते? आपण सर्वजण वाट बघत होतो मे महिन्याच्या हप्त्याची. तर जो मे महिन्याचा हप्ता आहे तो वीस मे पर्यंत खात्यात जमा व्हायला पाहिजे होता, परंतु वीस मे रोजी काही हप्ता आला नाही. त्यानंतर भरपूर शंका मनात येत होत्या की पैसे या महिन्यात येतील की नाही, मे महिन्याच्या हप्त्यासाठी अजून किती दिवस प्रतीक्षा करावी लागेल, किती दिवस अजून वाट बघावी लागेल, असे भरपूर प्रश्न तुमच्या मनात आले होते. परंतु बघा, अंधेरे परंतु देर नाही. सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी आनंदाची अपडेट बघा, तीन पॉईंट सदोतीस कोटी रुपये वाटप सुरू. तर एवढे जे पैसे आहेत ना, तीन पॉईंट सदोतीस कोटी रुपये, एवढे पैसे मे महिन्याच्या हप्त्यासाठी आलेले आहेत आणि हे पैसे आता वाटप होत आहेत. सुरुवात झालेली आहे. मे महिन्याचा हप्ता भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये आलेले आहेत. ज्यांना कोणाला आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणा, यस म्हणा. ज्यांना नाही आले असतील त्यांनी नाही म्हणा, नो म्हणा. तर ज्यांना ज्यांना पैसे अजूनपर्यंत मे महिन्याचे आले नाहीत त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला सांगतो मी ते पैसे तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहेत. ओके, तर ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या खात्यात पैसे कधी जमा होतील त्याबद्दल सर्व काही सांगतो. तर बघा, एक छोटीशी माहिती तुम्हाला द्यायची आहे बहिणींनो. बघा आता तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, तुम्हाला साड्या दिसत असतील. तर बघा इथे काही कमी साड्या आहेत इथे, परंतु जरी तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील, ऑर्डर करायच्या असतील साड्या, तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, लाडकी बहीण योजनेचे जे काही टायटल आहे, बघा लाडकी बहीण नाव दिसत असेल तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे या व्हिडिओच्या टायटलला क्लिक करायचं आहे. क्लिक करताच डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिथे बघा भरपूर लिंक आणि तुम्हाला साड्या दिसत असतील, बरोबर. तर इथून तुम्ही साड्या ऑर्डर करू शकता कमी किमतीत, कमी किमतीत तुम्ही इथून साड्या ऑर्डर करू शकता आणि भरपूर कमी किमती आहेत आणि तुम्हाला एकतून एक मोठ्या आणि चांगल्या साड्या, भारी भारी साड्या तुम्हाला भेटणार आहेत. तुम्ही इथून बुक करू शकता, ऑर्डर करू शकता. तर नक्की ऑर्डर करा जरी तुम्हाला हवी असेल तर साडी. तर बघा ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, ठीक आहे. आता आपण समजून घेऊया लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये आहेत, ज्यांना कोणाला आले नाहीत मे महिन्याचे, त्यांना आज कोणत्या वेळेत ते पैसे खात्यात जमा होणार आहेत त्याबद्दल माहिती समजून घेऊया. आणि रेशन कार्ड धारकांना एक हजार रुपये दर महिन्याला मिळणार आहेत त्याबद्दल पण तुम्हाला सर्व काही माहिती देतो. त्यासाठी अर्ज कसा भरावा लागणार ते पण सांगतो. तर लाडक्या बहिणींनो, मे महिन्याचा हप्ता सुरू झाला. सर्वात मोठी आनंदाची अपडेट, पहिली अपडेट. त्यानंतर दुसरी अपडेट दुसरी अपडेट अशी आहे, रेशन रेशन कार्ड धारकांना दुसरी अपडेट, रेशन कार्ड धारकांना आता एक हजार रुपये दर महिना, एक हजार रुपये दर महिना, ओके, दरमहा. त्यानंतर बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी गिफ्ट दिलेलं आहे. गिफ्ट पण आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, गिफ्ट काय देण्यात आलेलं आहे त्याबद्दल पण माहिती आपण जाणून घेणार आहोत. अतिशय दमदार माहिती आहे, सर्वात मोठे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही काय करा, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही सर्वांनी आताच या व्हिडिओला लाईक करा बरं. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजच्या सर्वात मोठ्या दमदार बातम्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तुम्हाला अशा अपडेट, अशा बातम्या कोणीच सांगत नाही, फक्त मी तुम्हाला सांगतो. तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघत चला, तुमच्यासाठी ज्या बातम्या असतात कामाच्या बातम्या. चला, लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुरू झाला. सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी आनंदाची अपडेट, पंधराशे रुपये खात्यात जमा झाले, सुरुवात झाली. तर ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी हो म्हणा आणि तुमचा जिल्हा कुठला आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे आले ते देखील सांगा, म्हणजे सर्वांना कळायला पाहिजे की या या जिल्ह्यात पैसे आले. आणि ज्यांना कोणाला पैसे आले नाहीत तर त्यांनी बघा आता त्यांना आज कोणत्या वेळेत पैसे येतील बघा माहिती आता.
चला लाडक्या बहिणींनो, आता आपण सर्व माहिती समजून घेणार आहोत, सर्व माहिती ते जाणून घेणार आहोत. बघा, राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते. तर दरमहा पंधराशे रुपये पात्र महिलांच्या थेट खात्यात जमा होत आहेत. बघा, तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात या योजनेमार्फत. आतापर्यंत तुम्हाला दहा हप्ते मिळालेले आहेत आणि या दहा हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत. तर बघा, एप्रिल दोन हजार पंचवीसचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला जमा झाला होता. तर बघा, तुम्हाला दोन ते तीन मे रोजी जो हप्ता आला होता ना, तो हप्ता होता एप्रिल महिन्याचा. ते पैसे होते एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये. ओके, आता जो हप्ता सुरू झालेला आहे तो मे महिन्याचा हप्ता सुरू झालेला आहे पंधराशे रुपये. आणि भरपूर लाडक्या बहिणींना या मे महिन्याचे पैसे आले. तुम्हाला जरी पैसे अजूनपर्यंत आले नसतील तर आज तुमच्या खात्यात हे पैसे कधी जमा होणार आहेत त्याबद्दल माहिती समजून घ्या. तर पहा, पुढे महत्त्वाची माहिती अजून आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. हे बघा, आता मे महिना संपत आला तरी अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले नाही. मे महिन्याच्या हप्त्याकडे महिलांचे लक्ष लागले असून अशातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. बघा, हप्ता सुरू होत नव्हता, भरपूर दिवस बहिणी वाट बघत होती, परंतु आता सुरुवात झाली सुरुवात झालेली आहे. काही बहिणींना पैसे येणे सुरू झालेले आहेत, किंचित बहिणींना पैसे येणे सुरू झाले आहे आणि आता कोणत्याही क्षणी आता पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. कारण तशी अपडेट बघा, आता ती अपडेट जी आहे ती अपडेट मी तुम्हाला सांगतो. हे बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच मीडियाशी बोलताना सांगितले की हे बघा, तर अजित पवार साहेबांनी काय माहिती दिली आहे, मीडियाशी बोलताना सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी त्यांनी तीन पॉईंट सदोतीस कोटीच्या फाईलवर स्वाक्षरी केली आहे. यामुळे लवकरच पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. त्यांनी पुढे सांगितले की प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होताच हप्त्याची रक्कम तातडीने वितरित केली जाईल. महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे लवकरच याबाबत अधिकृत माहिती जाहीर करतील असं ते म्हणाले. तर बघा, ही माहिती आता तुम्ही समजून घ्या सोप्या भाषेत.
तर लाडक्या बहिणींनो, तीन पॉईंट सदोतीस कोटी जे रुपये आहेत ते मे महिन्याच्या हप्त्यासाठी एवढे पैसे आहेत. तीन पॉईंट सदोतीस कोटी रुपये हे मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे आहेत. आता ते पैसे सुरू झालेले आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणे सुरू झालेले आहे बरं, सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला पैसे अजून आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती, कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींनो तुमच्या खात्यात देखील पैसे जमा होणार आहेत. अजूनपर्यंत तुमच्या खात्यात जर एक रुपया पण मे महिन्याचा आला नसेल तर आता तुम्ही तुमचे मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा, कारण कोणत्याही क्षणी अचानकपणे आता तुमच्या खात्यात मे महिन्याचे पंधराशे रुपये टाकण्यात येणार आहेत. कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात मे महिन्याचे पैसे टाकण्यात येणार आहेत, त्यामुळे तुम्ही मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा, कारण पैसे आल्यावर तुम्हाला एस एम एस येईल. हे बघा, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंतचे बहुतांश हप्ते हे महिन्याच्या शेवटी पंचवीस ते तीस किंवा एकतीस तारखेपर्यंत जमा झाले आहेत. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील महिना अखेर पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मे महिना संपण्यास आता फक्त काही दिवसच शिल्लक आहेत, त्यामुळे या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत अंतिम तारीख आणि अधिक माहिती लवकरच जाहीर होईल. बघा, तर आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती बघत आहोत. बहिणींनो, सर्वात महत्त्वाची अपडेट नीटपणे समजून घ्या. ज्या हप्त्याची तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत ना, तो आहे मे महिन्याचा हप्ता. हा हप्ता सुरू झालेला आहे, पंधराशे रुपये येणे सुरू झालेला आहे. किंचित काही बहिणींना पैसे येणे सुरू झालेले आहे. अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात हे पंधराशे रुपये जमा होणार आहेत, कारण सुरुवात झालेली आहे. तीन पॉईंट सदोतीस कोटी रुपयाच्या फाईलवर सही झालेली आहे आणि सही होताच पैसे जे आहेत ते येतात. आता पैसे जे आहेत ते मंजूर झालेले आहेत, निधी मंजूर झाला, त्यानंतर सही झाली. आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. आता तुम्ही फक्त दोन काम करायचे आहेत. एक तर तुमच्या मोबाईलचे एस एम एस चेक करा, एस एम एस चेक करत राहा, आणि दुसरं काम म्हणजे थोडीफार अजून वाट बघा ज्यांना कोणाला आले नसतील त्यांनी, कारण सुरुवात झालेली आहे. कोणत्या क्षणी आता तुमच्या खात्यात पैसे येतील, सुरुवात झालेली आहे. अचानकपणे कोणत्या क्षणी आता तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ओके, तर तुम्ही मोबाईलचे एस एम एस चेक करत राहा बहिणींनो, थोडी वाट बघा. शंभर टक्के कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. पैसे आल्यावर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की पैसे आले म्हणून. ओके, म्हणजे आपल्याला सर्वांना समजायला पाहिजे की पैसे आले. ठीक आहे, आता तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला, तुम्हाला सर्व माहिती मी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सांगितली. आता इथून व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुम्हाला आता ताज्या बातम्या बघायच्या आहेत. आता एक हजार रुपये रेशन कार्ड धारकांना कसे मिळत आहेत ते बघा.
चला आता आपण आजच्या ताज्या बातम्या बघणार आहोत. पहिली बातमी सर्वात मोठी बातमी आहे, तुम्ही बघू शकता. रेशन कार्ड धारकांसाठी बघा, रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर आहे. दरमहा मिळणार एक हजार रुपये. जाणून घ्या पात्रता आणि अर्ज प्रक्रिया. सर्वसामान्य नागरिकांसाठी दिलासा देणारी बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने रेशन कार्ड धारक कुटुंबासाठी एक नवीन आर्थिक सहाय्य योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा अन्नधान्यासोबतच एक हजार आर्थिक मदत देखील दिली जाणार आहे. ही योजना एक जून दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून यामुळे हजारो गरीब आणि गरजू कुटुंबांना थेट आर्थिक मदतीचा लाभ मिळणार आहे. तर बघा, थेट बँक खात्यात जमा होणार रक्कम. या योजनेचा उद्देश गरिबांना केवळ मोफत रेशन पुरवठाच नव्हे तर त्यांना थोडी आर्थिक स्थैर्य देखील मिळवून देणं आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. मात्र याचा लाभ मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा, तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत. बघा, आवश्यक कागदपत्रे अर्ज करण्यासाठी नागरिकांनी राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. अर्जासोबत ration card, Aadhaar card, bank passbook, उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक असणे असणे गरजेचे आहे. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असणे गरज असेल. ओके, कुठे आणि कसा कराल अर्ज? आता अर्ज कसा करायचा आहे ते बघा. सर्वात प्रथम राज्य अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर रेशन कार्ड नवीन योजना दोन हजार पंचवीस या पर्यायावर क्लिक करा. रेशन कार्ड क्रमांक आणि इतर तपशील भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. यानंतर अर्ज सबमिट करा. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. तर बघा, आता रेशन कार्ड धारकांना पैसे भेटणार आहेत एक हजार रुपये दर महिन्याला. तुमच्याजवळ पण रेशन कार्ड असेल तर तुम्हाला पण आता दर महिन्याला एक हजार रुपये मिळेल. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज भरावा लागणार आहे. ती प्रक्रिया तुम-, तुम्हाला सांगितली. अधिक माहिती तुम्हाला अजून पुढील व्हिडिओमध्ये चांगल्या पद्धतीने सांगण्यात येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी योजना आहे एक हजार रुपये आर्थिक मदतची, ही योजना एक जून दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. ओके, या एक जून दोन हजार पंचवीस पासून ही योजना सुरू होणार आहे आणि गरीब आणि गरजू कुटुंबांना थेट आर्थिक मदतीचा लाभ मिळणार आहे. ही सर्वात मोठी बातमी होती. ही बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा आता.
चला त्यानंतर आपण बघणार आहोत बातमी नंबर दोन. बातमी नंबर दोन बघा, सर्वात मोठी बातमी आहे. मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, खरीप पिकांच्या एम एस पी मध्ये वाढ. जाणून घ्या आणखी काय काय निर्णय झाले. तर बघा, मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट. तर मोदी सरकारनं गिफ्ट दिलेलं आहे शेतकरी बंधूंना. हे बघा, मंत्रिमंडळाच्या बुधवारी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत अनेक मोठे निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. तर या बैठकीत मोदी सरकारने शेतकऱ्यांनाही मोठं गिफ्ट दिलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामासाठी तांदळाच्या किमान आधारभूत किमतीत M S P M S P एकोणसत्तर रुपयांची वाढ करून ती दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल करण्यास मान्यता दिली आहे. यासाठी दोन लाख सात हजार कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे. मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट. बघा, या संदर्भात माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या दहा अकरा वर्षात खरीप पिकांसाठीच्या एम एस पी मध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामासाठीही किमान आधारभूत किमतीला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. एकूण रक्कम सुमारे दोन लाख सात हजार, हे बघा, तर दोन लाख सात हजार कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे. प्रत्येक पिकासाठी खर्चासह पन्नास टक्के रक्कम विचारात घेण्यात आली आहे. तर बघा, ही देखील सर्वात मोठी बातमी होती शेतकरी बंधूंसाठी. मोदी सरकारचं मोठं गिफ्ट होतं. खरीप पिकाच्या एम एस पीमध्ये वाढ करण्यात आली आहे, त्या संदर्भात ही मोठी बातमी होती. बघा, जे दहा अकरा वर्षात खरीप पिकासाठीच्या एम एस पीमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे, याचाच एक भाग म्हणून दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या खरीप हंगामासाठीही किमान आधारभूत किमतीला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. तर ही बातमी पण महत्त्वाची होती. चला, ही बातमी तुम्हाला समजली. पुढील बातमी बघा आता.
चला आता या पुढील बातमी बघा. बातमी नंबर तीन आपण बघणार आहोत. सर्वात मोठी बातमी आहे बातमी नंबर तीन. हे बघा, राज्यात मान्सूनचं आगमन, पुढील सहा सात दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बघा, पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी आहे, ही बातमी पण समजून घ्या. हे बघा, आपण बघतच आहोत वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. राज्यात मान्सूनचं आगमन झालं असून हवामान विभागाने पुढील सहा सात हे बघा सहा ते सात दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर बघा, काही भागांमध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे आणि काही भागांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. आणि पुढील जे काही सहा सात दिवस आहेत या पुढील सहा सात दिवसात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे. हे बघा, कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच केरळ, कर्नाटक आणि गोव्यातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईत कालपासून रिमझिम पावसाची नोंद झाली असून समुद्रात चार ते पाच मीटर उंच लाटा उसळल्याचं पाहायला मिळालं आहे. आज सकाळपासून ओहोटीमुळे हे बघा आज सकाळपासून ओहोटीमुळे समुद्राचे पाणी मागे सरकलं आहे. दरम्यान जळगावमध्ये आज पहाटेपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून फळबागांचे नुकसान आणि मशागतीचे काम लांबणीवर पडले आहे. गोंदिया जिल्ह्यातही मान्सूनची दमदार हजेरी लागली आहे. तर बघा, पावसासंदर्भात ही सर्वात मोठी बातमी होती. तर राज्यात पुढील सहा ते सात दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे हे जे पुढील सहा सात दिवस आहे, हे पुढील सहा सात दिवस तुम्ही सावधान राहा. काही ठिकाणी रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे आणि कोकण, मध्य महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, गोव्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे हवामान विभागाने. चला, ही बातमी पण तुम्हाला समजली. आता यानंतरची शेवटची बातमी बघा, मग आपण व्हिडिओ थांबवू. तर बघा, आता शेवटची बातमी बघून जा.
तर पहा, आता आपण शेवटची बातमी बघणार आहोत. सर्वात मोठी बातमी आहे, ही बातमी बघून जा, त्यानंतर आपण व्हिडिओ थांबवू. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना या तारखेला आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार. नव्या वेतन आयोगाबाबत समोर आली मोठी अपडेट. बघा, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हे बघा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देण्याचा मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. गेल्या एका दशकातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेला सर्वात मोठा निर्णय म्हणून याकडे पाहिले जात आहे. या निर्णयाअंतर्गत देशभरातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू केला जाणार असून या नव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे वेतन आणि निवृत्ती वेतन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. बघा, वेतन वाढणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा आठवा वेतन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या जाणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू केला जाईल, परंतु प्रत्यक्षात याबाबतचा अधिकृत निर्णय हा दोन हजार सत्तावीस मध्ये निघू शकतो. पण दोन हजार सत्तावीस मध्ये जरी याचा निर्णय झाला तरी देखील नवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनच लागू राहणार आहे. दरम्यान आता आपण महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कोणत्या वर्षी आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार याबद्दल माहिती समजून घेऊया. हे बघा, राज्य सरकार राज्य सरकार बघा राज्य सरकार दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या काळात राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ देऊ शकतात असा दावा करण्यात आला आहे. तर बघा, वेतन आयोग संदर्भात देखील ही सर्वात मोठी बातमी होती. चला, आजच्या ज्या काही टॉप बातम्या होत्या त्या टॉप बातम्या आपण बघितल्या. पुढील अपडेट बघा आता.
तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये आजच्या ताज्या बातम्या बघितल्या, सर्व ताज्या बातम्या मी तुम्हाला सांगितल्या आणि महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात मी तुम्हाला सर्व काही माहिती दिली. तर लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कुठल्या पण योजना असो, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत समजून सांगितले. तर बहिणींनो, कोणत्या क्षणी आता तुमच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे, कारण सुरुवात झालेली आहे. हळूहळूपणे सर्व जिल्ह्यात पैसे येणार आहेत, सर्व तालुका, सर्व जिल्ह्यात, सर्व गावात पैसे लाडकी बहीण योजनेच्या खात्यावरती सर्व बहिणींच्या पडणार आहेत. ओके, तर बघा, तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकता, भरपूर साड्या आहेत. तुम्ही एक काम करा, या व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे भरपूर साड्या तुम्हाला पाहायला मिळतील. तिथून तुम्हाला जी साडी हवी असेल ती साडी तुम्ही ऑर्डर करू शकता कमी किमतीत. ओके, ठीक आहे. मग आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी बघितल्या, लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती बघितली, तसेच आजच्या मोठ्या ताज्या बातम्या बघितल्या. सर्व माहिती एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही सर्वजण आपले व्हिडिओ रेग्युलर बघत असतात, दररोज तुम्हाला नवनवीन माहिती, नवनवीन बातम्या मी सांगत असतो. आता तुम्ही लक्षपूर्वक आपल्या बातम्या ऐकतात, त्यामुळे मी तुम्हाला एकदम एकदम सिंपल भाषेत माहिती सांगत असतो, म्हणजे तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. आता तुम्ही बाकीच्या यूट्यूब चॅनलवर माहिती बघत असाल तर तुमच्या माहिती ती लक्षात राहत नाही, ते कारण तुम्हाला फास्टमध्ये सांगितलं जातं, परंतु आपल्या चॅनलवर तसं काम होत नाही. एकदम तुम्हाला थोडा व्हिडिओ लांब होतो, परंतु एकदम हळूहळूपणे सिंपल आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. संपूर्ण ॲनालिसिस करून मी तुम्हाला माहिती देत असतो, म्हणजे तुमच्या सर्वांच्या लक्षात ती माहिती यायला पाहिजे आणि एकदम गावरान भाषेत तुम्हाला ती माहिती समजायला पाहिजे. अशा भाषेत मी तुम्हाला एकदम त्यामध्ये माहिती सांगत असतो. तुम्हाला संपूर्ण माहिती समजतच असेल, त्यामध्ये कुठलाही वाद नाही. ओके, त्यामध्ये कुठलाही वाद नाही, तुम्हाला सर्व माहिती समजत असेल. ठीक आहे, मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कुठली पण योजना असो किंवा महत्त्वाच्या ताज्या बातम्या असो, तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.